अ, नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj News चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे सुकापूर येथे आणि आपल्यासोबत आहेत अ, राजेश केणी सर आहेत, जे शेतकरी कामगार पक्षाचे तालुका चिटणीस आहेत. सर, स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलवरती. काय वाटतं, ममता वाढदिवस आहे आणि आज उत्तर भारतीय संघाचे तालुका अध्यक्ष आहेत, ते कसं काम करतात आपल्यासोबत?
आपण कृपया,
मी या ठिकाणी माझं जे दोन शब्द या ठिकाणी मी व्यक्त केलो त्याच्यामध्ये त्यांच्या कामाचा पाढा मी वाचलेला आहे. या ठिकाणी ममता जयस्वाल ह्या महिला कार्यकर्ते असून सुद्धा एखाद्या पुरुषाला लाजवतील अशा पद्धतीचं काम या ठिकाणी कोरोना काळामध्ये आपण त्यांचं पाहिलेलं आहे. मला ताईचा जेव्हा कॉल येतो तेव्हा निश्चितपणानं काहीतरी सामाजिक कार्य घेऊनच तो कॉल असतो. मी सांगितलं की कोरोना काळ असेल किंवा हॉस्पिटल रिलेटेड गोष्टी असो, अनाथ आश्रमामधील मंडळींना मदत करण्याच्या गोष्टी असो, तर या पद्धतीची कामं या ठिकाणी ममता जयस्वाल ताईंच्या माध्यमातून होत असतात आणि त्या निश्चितपणानं हा ह्या जो त्यांचं हे जे काम आहे ते आनंद आनंददायी आहे.
अ, नक्कीच राजेश सर, अ, तुम्ही देखील एक शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस आहात, तर आपण शेतकरी कामगार पक्षामध्ये किती वर्षापासून काम करता?
या ठिकाणी खरं तर माझे बाबा, आज बाबांचं वय त्र्याहत्तर वर्ष आहे, तर मला साधारणतः एक्केचाळीस वर्ष मला पूर्ण झालेली आहे. तर एक्केचाळीस वर्षामध्ये आम्ही कधी पक्ष बदलला नाही, ना कधी विचार बदलले, त्याच्यामुळे मी कधीपासून आहे त्याचं उत्तर एवढं सोपं आहे.
अ, नक्कीच आपल्यासोबत आहेत केणी सर आहेत, अ, त्यांच्याशी बोलून खूप छान वाटलं. आणि आज योगायोग आहे की आज एक महिलाचा वाढदिवस आहे, तालुका महिला आहेत त्या उत्तर भारतीय संघाच्या, आणि त्या योगात तुमची देखील एक उपस्थिती लाभलेली आहे. तर तुम्ही नक्की शुभेच्छा दिलेल्या आहेत. एक शेवटचा प्रश्न, जे आता आपण तालुका चिटणीस आहात, जे अलीकडे बघत आहात की जे पक्षातून काही लोक गेली, सोडून गेली आणि कुठेतरी पक्ष असा कुठेतरी कमी किंवा असा मागे आला असं वाटतं, तर तुम्ही काय सांगू शकता कार्यकर्त्यांना, पनवेल, नवी मुंबई आणि रायगडच्या कार्यकर्त्यांना?
खरं तर आपण खरं तर आपण पत्रकार आहात, मी जबाबदारीने तुम्हाला उत्तर देणं पसंत करेन. या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाला मिळालेली जी मतं आहेत पनवेलमध्ये ती एक लाख तेहतीस हजार आहेत. याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये जी निव मतं मिळाली ती शहाऐंशी हजार होती. शहाऐंशी हजार आणि एक लाख तेहतीस हजार त्याच्यात मतांमध्ये वाढ झालेली आहे की कमीपणा आलेला आहे तो आपण ओळखावा. उरणमध्ये जी मतं आम्हाला मिळालेली आहेत ती एकोणनव्वद हजार मतं तब्बल मिळालेली आहेत. त्याच्यामुळे म या ठिकाणी मतदार आणि कार्यकर्ते हे शेतकरी कामगार पक्षामध्ये याची वाढच झालेली आपण पाहतोय. बाकी कोण कुठे गेले, कोण कुठे आले, या सगळ्या गोष्टी राजकारणात चालत असतात. पण कोणी कुठे जात असताना या ठिकाणी त्यांनी निश्चितपणानं विचार केला पाहिजे की तुम्ही कुठे शिकलात राजकारण, समाजकारण तुम्ही कुठे शिकलात. या ठिकाणी कोणी मोठा कोणी छोटा या सगळ्या गोष्टी होत असतात, पण आपण कार्यकर्त्यांना किती लोकांना मोठं केलंय हा प्रश्न असतो. त्याच्यामुळे याचा विचार आपण निश्चितपणानं करावा.
नक्कीच आपल्यासोबत राजेश केणी सर छान माहिती दिली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
क्या बात है, आइए.